त्याच्यामुळे आम्ही थोडा पाऊस थोडासा कमी होण्याची वाट बघतोय, तोपर्यंत ट्रॅक्टर झाकून ठेवतोय. नमस्कार मित्रांनो, एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. मी Rohit Surve. सध्या मी आलो आहे माझ्या मामाच्या गावाला, म्हणजेच रत्नागिरीमध्ये लांजा, त्याच्यामध्ये हरचे कुसुमेवाडी या गावामध्ये. तर आता सध्याच्या सीझनमध्ये शेतीची कामं सुरू आहेत आणि आता आम्ही आमच्या शेताचं हे बघा ट्रॅक्टरने बेर काढायला सुरुवात केली आहे. शेतामध्ये उकळ काढून झालेली आहे आणि आता आपण बेराला सुरुवात करतोय, म्हणजे जे काही गवत उगवतं मग तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, सध्या मध्ये गवत असतं, ते गवत पूर्णपणे येण्या. तर मित्रांनो हे बघा, सध्या आमचा भाऊ बेर करतोय म्हणजे ट्रॅक्टरने.
पूर्वी हे सर्व बैलांवरती असायचं. प्रत्येकाच्या घरोघरी बैलजोड्या असायच्या, त्या खास नांगरणीसाठी इकडे मोठमोठ्या मळ्यांमध्ये बैलानेच इकडे शेती व्हायची. पण आताच्या काळामध्ये आपण पाहिलं तर बैल आपल्याला दिसणारच नाहीत, कारण की एवढा मोठा मळा आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, एवढ्या मोठ्या मळ्यामध्ये सर्वांकडे ट्रॅक्टरच आहेत. आधुनिक प्रकारे शेती करण्याचं सर्वांनी अवलंबलं आहे. हे पावसाला पण आता सुरुवात झाली आहे, त्याच्यामुळे आपण आधी सर्वात पहिले छत्री हातामध्ये घेऊया. मित्रांनो, आता आपण काही वेळासाठी थोडं थांबलोय, कारण की पाऊस आता जरा जास्त म्हणजे पावसाचं प्रमाण जास्तच वाढले. जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. शेती करताना खरी मज्जा ही पावसातून असते. हे बघा, संपूर्ण हिरवागार झालेला आसपास. आणि ही डाळ पेरली होती, ती डाळ सध्या रुजून आले, अजून तरी लहानच आहे. आणि ही छोट्याशा भागामध्ये पेरलेली भाजी. बाजूलाच मुचकुंदी नदी देखील आहे, अगदी मळ्याला जॉईंट. सध्या तरी पाणी कमीच आहे हिला, पण जेव्हा पूर येतो आणि जेव्हा जास्त पाऊस पडतो तेव्हा हा जो संपूर्ण मळा आहे, जी पूर्ण शेती केली आहे, तुम्ही बघू शकत असाल तर लास्टला जी विहीर आहे पलीकडे, ती विहीर पूर्ण पाण्याखाली असते. हा सर्व भाग पाण्याखाली असतो आणि जेव्हा पाण्याचा निसारा होतो, पाणी पुन्हा नदीपात्रामध्ये जातं, तेव्हा हे सर्व शेती जे आपण भात लागवड करतो ती सर्व त्या पाण्याखालून बाहेर पडते. काही ठिकाणी नुकसान देखील होतं, कारण बरेच दिवस पाण्याखाली राहिल्याने भाताची जी पिकं असतात ते कुजतात. त्यातून जे काही थोडंफार उत्पन्न मिळतं ते आपल्या कुटुंबासाठी. शेती म्हटलं की त्याच्यामध्ये रिस्क आहेच. आणि खरं तर सगळ्यात मोठा व्यवसाय आणि जिथे जीव गहाण ठेवून आपण जो व्यवसाय करतो तो म्हणजे शेती. आपल्याला बघायला एवढीच मजा वाटते की शेती म्हणजे एक एन्जॉयमेंट असेल, चिखलामध्ये ट्रॅक्टर फिरवणे, पण नाही. पण खरं तर आपण आपला जीव गहाण ठेवतो, आपण जी मेहनत करतो ती म्हणजे शेती. सध्या तरी आता बेर चालूच आहे. जी मोठी मळी होती ती छोट्या छोट्या भागांमध्ये विभागलेली आहे, कारण की एका टायमाला एवढी मोठी मळी नांगरणे शक्य होत नाही. त्याच्यामुळे अशा लहान लहान भागामध्ये विखुरल्याने अतिशय सोप्या पद्धतीने कमी वेळेमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात मळी नांगरून होते.
छान आलाय पाणी. हा अशी आहे की जर तू तू लाल मारली आहे, चमचा मारली.
हे याला घेऊन.
हे सेव चालू आहे ना लवेर. तो तिकडे मासे पकडतोय सोन्या.
मासा पकडता
अरे हो, मग संध्याकाळ तो तिकडे बसला, आम्ही खालती जातो, आपण खालती जातो ना, त्याच्या बागेत बसलेला असतो. जरा बघून येऊया जाऊन.
पाऊस खूपच वाढला आहे, त्याच्यामुळे जर आपण बेर करताना ट्रॅक्टर याच्यामध्ये फिरवला तर हे जे पाणी आहे पावसाचं साचलं आहे त्याने पूर्णपणे चिखल होईल आणि चिखलवण्यासारखं होईल. त्याच्यामुळे आम्ही थोडा पाऊस थोडासा कमी होण्याची वाट बघतोय, तोपर्यंत ट्रॅक्टर झाकून ठेवतोय. पाऊस कमी झाला की पुन्हा बेर काढायला सुरुवात होईल. मित्रांनो, आता आपण घरी चाललो आहे, कारण की पाऊस काय आता कमी व्हायचं नाव घेत नाही आहे. त्याच्यामुळे पावसामध्ये तर आपण बेर नाही काढू शकत. पाणी जास्त आलं तर पूर्ण चिखलवण्यासारखं होईल. त्याच्यामुळे आता आपण घरी जाऊन उद्या सकाळी लवकर येण्याचा प्रयत्न करू. सकाळी लवकर हे काम पहिलं आटपून दुसरं हे काम नंतर करायला होतील. मित्रांनो, हा बघा आपल्या कोकणातला नजारा. संपूर्ण म्हणजे चारही बाजूला बघितलं तर आपण डोंगरच आहेत आणि पलीकडे इथे नदी आणि त्याच्यामध्ये या खोऱ्यामध्ये शेती केली जाते.
आणि जे शेतीचं पाणी असतं, जे शेतामध्ये पाणी भरून राहील, तुंबून राहतं जास्त प्रमाणात, ते पाणी बाहेर जाण्यासाठी म्हणजे पर्यायी मार्ग म्हणजे हे जे आपण पाहताय जो पल बांधलेला आहे, जो छोटासा जो पर्याय आहे त्याला आपण पल बोलतो. ते बघा, हे शेतातले पाणी बाहेर जाण्यासाठी या पलाचा उपयोग केला जातो. ह्याच्यामध्ये मासे आहेत, म्हणजे जेव्हा पाऊस जास्त वाढेल तेव्हा नदीतले मासे याच्यामध्ये यायला सुरुवात होईल या पलामध्ये.